छत्रपती संभाजीनगर गेल्या तीन दिवसापासून मराठा आंदोलक अजय पाटील साळुंखे हे आमदार रमेश बोरनारे यांच्या मुरारी पार्क येथील निवासस्थानासमोर आपल्या कुटुंबासह उपोषणासाठी बसलेले होते. त्यांची प्रकृती खालावली होती. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना उपचार घेण्याचा सल्ला दिला, मात्र त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिला. ही बाब मनोज जरांगे यांना कळाली. त्यांनी तात्काळ आपलं शिष्टमंडळ अजय पाटील साळुंखे यांचं उपोषण सोडवण्याचा संदेश देऊन पाठवलं. साडेसात वाजताच्या सुमारास उपोषणस्थळी दाखल झाले. त्यांनी मनोज जरांगे यांचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवला. मात्र अजय पाटील साळुंखे यांनी जोपर्यंत मला मनोज जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशी भूमिका घेतली. जरांगे आराम करत असल्यानं जवळपास एक तास शिष्टमंडळ ही उपोषणस्थळी बसलं. यानंतर साडेआठ वाजताच्या सुमारास मनोज जरांगे यांच्याशी बोलल्यानंतर अजय पाटील जरांगे यांनी सुनील कोटकार, ज्ञानेश्वर मोहिते पाटील, केशव तारे पाटील, पोपटराव प्रधान पाटील यांच्या शिष्टमंडळाच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडलं. जरांगे यांच्यासोबत बोलताना अजय पाटील साळुंखे भावूक झाले होते.
आपण एकवीस तारखेच्या नंतर अजिबात ठरवू काय करायचं.
नाही दादा, आम्ही खूप बसलो होतो का तुमची तब्येत सिरियस झाली, मग म्हणलं आमदारला खासदारला वेठीस धरल्याशिवाय हे पर्याय नाही म्हणून.
आलं लक्षात माझ्या, म्हणून मी धरायचं धरायचं त्यांनाच धरायचं. पण मी सुनील भाऊ इथं आले सकाळी, त्यांनी सांगितलं मला असं कारण म्हणलं त्यांची आधी तब्येत खराब आहे दोघं नवरा बायको, ते खूप करते समाजासाठी, आपण सगळेजण निर्णय घेऊ, त्यांना म्हणा सोडा म्हणून पाठवत होतो.
दादा तुम्ही जर म्हणले का मुंडका कापा तर मुंडका कापून तुम्ही जर म्हणले आमचं मुंडकं तुमच्या चरणावर अर्पण करू तरी करू आम्ही.
आता नको, आता नको, बरोबर दिवसाला गाडी आली.
तुम नाही नाही तुमचा शब्द अंतिम, आम्हाला तुम्हाला जास्त बोलायला नाही लावायचं कारण तुमची तब्येत खराब आहे आणि तुम्ही काळजी घ्या, पाणी प्या, पण बघ वा एवढं ऐकावं लागत तुम्हाला.
घेतो घेतो
हा पाणी घेतलं तर मी उपोषण सोडितलं तर मी सोडणार नाही. मी बाई बायकून मी तुम्ही जर गेले तर या लोकांना ठेवणार नाही, मी बी राहणार नाही.
नाही घ्यायला लागलो, कालपासून घ्यायला लागलो.
हा, मी लाईव्ह पाहिलं पण मग तुम्ही काहीतरी घ्या ते आम्ही आरडल्यावर आणि नंतर उजूक सोडून द्या त्या.
उपोषण सोडा. तुम्ही आल्यावर पुन्हा पाणी द्या,
आपण लिहायला तर घेऊ, तुम्ही पाहिजे आम्हाला, आम्हाला दोन्ही पाहिजे, गड बी पाहिजे, सिंह पाहिजे.
तुम्ही आल्यावर पुन्हा पाणी देतो. याचा तुला तुम्हाला वेळ मिळाली की यावेळेस.
चला हे लगेच निघलो मी आतरवालीला, मला तुमच्या अजून काय करमत का पण बघ
रडू नका,
सकाळी यावा, आराम करा, आराम करा.
अजय पाटील, दादांची जास्त बोलण्याची क्षमता नाही.
रडू नका,
तुम्ही या.
पण बघ
सकाळी सकाळी या घरी आराम करा.
रडू नका.
चल.
ठीक आहे दत्ता भाऊ, ओके. जय जय शिवराय भाऊ.
मनोज भाऊ, धन्यवाद. Thank you.
हे फोन सगळे, हा फोन चालू आहे. एक मराठा.